Hi friends, Priyanka's art and life या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओत छत्रपती शिवाजी महाराज यांचे उखाणे सांगणार आहे. चला तर मग उखाण्याला स्टार्ट करूयात. धन्य जिजाऊ माऊली, ज्या बनल्या शिवरायांच्या गुरु, रावांचे नाव घेऊन करते उखाण्याला सुरू. शिवाजी महाराजांची होती सिंहाची चाल आणि गरुडाची नजर, रावांचे नाव घेण्यास मी नेहमी हजर. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, रावांचे नाव घेते छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजे. छत्रपती शिवाजी महाराज आले की शत्रू जायचे पळून, रावांचे नाव घेते जरा बघा मागे वळून. शिवरायांचे मावळे आम्ही, नाही कुणाची भीती, रावांची आणि माझी आहे सात जन्माची प्रीती. शिवनेरी किल्ल्यावर झाला शिवरायांचा जन्म, रावांसारखे पती मिळावे मला सातही जन्म. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा, रावांचे नाव घेते सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा. शिवाजी महाराज आहेत अखंड भारताची शान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, रावांचे नाव घेते प्रेम भाव आणि भक्तीने. हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी, राव आपण संसाराची सुरुवात करू सर्वांच्या आशीर्वादाने. असेच नवनवीन उखाणे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.